yawal Bhusawal रस्त्यावर तापी नदीच्या पात्राजवळ yawal पोलीस ठाण्याच्या हद्दीत नदी पात्रात आंघोळ करण्यासाठी गेलेल्या एक 27 वर्षीय महिला आणि एक 28 वर्षीय महिला व तिचा 5 वर्षाचा मुलगा या तिघांचा पाण्यात बुडून दुर्दैवीरित्या मृत्यू झाला आहे. ही घटना सोमवार दिनांक 14 april रोजी सायंकाळी 4 वाजता उघडकीस आली. या तिघांचा मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आहे. सदर दोघं महिला आणि हा बालक आपल्या एका नातेवाईकांकडे या भागात आले होते आणि तापी नदीत ते आंघोळीसाठी गेले असताना ही दुर्घटना घडली आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पुढील घटनेची नोंद घेण्याचे काम सुरू आहे. yawal Bhusawal रस्त्यावर भुसावळ शहराच्या बाहेर तापी नदीच्या पुलाच्या अलीकडे एक वस्ती आहे. या वस्तीत एका कुटुंबाकडे सपना गोपाल सोनवणे वय 27 वर्ष, राहणार पालसी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तसेच सोनीबाई सतीश मोरे वय 28, राहणार अंतुर्ली, तालुका अंमळनेर व तिचा 5 वर्षीय मुलगा नकुल सतीश मोरे हे सर्व या ठिकाणी आले होते. दरम्यान 14 april सोमवार रोजी हे तिघं नदीपात्रात आंघोळीच्या निमित्ताने गेले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने हे तिघे का तिघे पाण्यात बुडाले. हे तिघे घरातून कुठे गेले यांचा शोध त्यांच्या नातलगांनी घेतला. दरम्यान ते तापी नदीच्या अलीकडे असलेल्या घोडेस्वार स्टोन केशरच्या पुढे एका पाण्याच्या डोहात बुडालेल्या अवस्थेत दिसून आले. तातडीने याबाबत yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी तातडीने पोलीस उपनिरीक्षक मकसूद शेख, पोलीस हवालदार अर्शद गवडी, इस्तियाक सय्यद, अनिल पाटील व उमेश महाजन या पथकाला त्या ठिकाणी पाठवले. पथकाने पाण्याच्या डोहातून या तिघांचे मृतदेह काढले आहे. या तिघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सदर घटनेच्या नोंद घेण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे.